हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो आपलं काय अजून चहा पाणी झालेलं नाही, कारण की मित्रांनो आपण दवाखान्यात होतो हे तर तुम्ही बघितलेलंच आहे. तर दवाखान्यात होतो म्हणल्यानंतर मित्रांनो तिथं दाजींना नेलं जेवण हे का म्हणजे, तर दाजी काय दाजींनी काय जेवण केलंच नाही. दाजींना काय सलाईन चालू होती, त्याच्यामुळं ती कसं असतं सलाईननं भूक लागत नाही मित्रांनो. तर दाजी म्हणलं मी परत खातो. तर तिथं आपण चांगलं पाच साडेपाच वाजेपर्यंत तिथं होतो म्हणल्यानंतर मग परत त्याला दाजी म्हणलं की जावा तुम्ही घरी जावा म्हणलं. तर मित्रांनो पूनम ताईला पुढं पाठवली मी आणि पुढं पाठवून मग तुम्हाला सांगतो आलो. तर तिथं आपल्या पियाचा फोन आलता. पियाचा फोन आलता म्हणल्यानंतर पिया म्हणली की पप् मामा मला पाच रुपयाचा काय ते केक घेऊन या पाच रुपये. तर पाच रुपयाचा केकचा विषय मित्रांनो असा आहे, कारण की त्याला चेष्टेने मी सकाळी म्हणलं होतं की तुला मी बाळा पाच रुपयाचा केक आणणार, तुझा बड्डे आहे म्हणल्यानंतर.
अयो
तर मित्रांनो आम्ही ज्या वेळेस लहान होतो ना त्यावेळेस ती केक मिळायचा केक, तर ती केक होता पाच रुपयाला.
ताट आणा.
तर पियाला म्हणलं ती केक घेऊन येतो. तर मित्रांनो आणलं होतं ते पण केक, ती पण पुढं आल्यानंतर माझ्या लक्षात आलं तर हो आता तुम्हाला सांगतो खाली हातान तरी घरी वाटतंय का. आता पोरी काल म्हणत होत्या वडापाव खायचं हे खायचं म्हणल्यानंतर बघा वडापाव आणलेला आहे. तर
मी काय वडापाव आणले तर ह्यांना ताट आणा म्हणते, गरम आहे तर.
हा गरम गरम आहे, खाऊन घ्या.
जाऊ घ्या ना ताट.
हा
शिवानी ताट घेऊन
तर दाजींचं पण आपण दवाखान्यात विचारलं भावा बहिणींनो की कारण की ही जी इथं बघायला जे लागलं होतं त्यातनं मग रक्त कसं काय निघतंय. तर डॉक्टरांना म्हणजे म्हणजे आपण डॉक्टरांची गाठ घेतली. डॉक्टरांची गाठ घेतल्यानंतर डॉक्टर काय म्हणलं की ती रक्त नाही, ती पाणी धरलंय, त्यात पू झालाय पू. तर त्या पू झाल्यामुळं ड्रेसिंग केली ना तर त्यातून गळतंय, म्हणजे ती जखम हिदादली जाते या, हम्म ओली झाली या.
व वली झाली आणि त्यांनी ते लागल्या लागल्या काय झालंय की असं म्हणजे लगेच बांधलं नाही. असं म्हणजे माणूस काय करतं की लागल्यावर एक असं हात धरतं, पण त्यांनी तसं काहीच केलं नाही.
आणि ती कसं कशामुळं झालं, ती पाण्यातच होतं ना
हवे हवा परत पाऊस.
पाणी, आणि तो अजून फॅन खाली हवा ही लागते म्हणल्यानंतर मित्रांनो ती जखम काय वाळत नाही ना.
अहो पण बाहेर बी किती हवा असते, जिथं पडलं तिथं काय कमी हवा असत का?
हा
बाहेर मोकळी हवा असते.
मग ती काय झालंय त्या जखमाने धरलंय पू पू म्हणजे पाणी धरलंय.
पाणी हो पाणी
तर मग उद्याच्याला डॉक्टर काय म्हणलं की उद्याच्याला ड्रेसिंग करताना बघू, जर ती जर जखम जर व म्हणजे त्यातनं जर नाही काय निघालं तर उद्याच्याला आपण डिस्चार्ज त्यांना देऊ, आणि नाही राहिलं तर मग नाही आपण डिस्चार्ज देऊ शकत, कारण की आज त्याच्यात अँटीबायोटिक अशी औषधं ही सोडलेली आहे ती सलाईनमधून, कारण की ती जखम मिळण्यासाठी, कारण की अँटीबायोटिक ज्या औषधं आहे ती तर ती अशी डोस आहे ना ती त्यांचा, तर ती जखम वाळवण्याकरता. तर उद्या ड्रेसिंग केल्यानंतरच आपल्याला कळेल. तर मित्रांनो आपण उद्याच्याला तर जाणारच आहे तिथं. तर काल पण आम्ही रात्री उशीर झाल्यानंतर अपूर्वा पिया म्हणली की मामा वडापावच आणला आम्हाला वाटलं, तर म्हणलं नाही बाळांनो वडापाव नव्हता आणलं, पप्पालाच खायला आणलं होतं.
नाही, आम्ही व्हिडिओ बघितला होता तुमचा, मग तिथं तुम्ही वडापाव म्हणला, आता मामाला बघू म्हणलं मामा न सांगता आणतोय का नाही, पण आणलं न सांगता
हा हा
आम्ही आमचं चाललेलं डोक्यात.
अरे तरी हा
आहे का ना, बघू म्हणलं आपण सांगायचंच नाही म्हणलं मामाला.
हा, पण आम्ही म्हणलं की अं, आमच्या आमच्या मनात परत आलं की बघू आ, खात्यात अं, मनाने आणतात का नाही आम्हाला बी, म्हणून आम्ही बोललो नाही.
तुम तुम्हाला माहित नाही का आणतो का नाही ते?
मग भावा
हा
आ- माहितीये ना, पण आम्ही अं, हे केलं.
बहिणी
म्हणजे फक्त मनात ठेवलं की मामा आणत्यात का नाही तर.
हा म्हणजे आम्ही तुमचे मन बघितले मनाने
मग माझे मन बघितले, काय मन बघितले, कसे वाटले?
कसे वाटले म्हणजे मी ह्यांना मी काय म्हणलं मामा आणणार म्हणलं का ना मामा काय म्हणलं,
अरे बाळांनो, मी जरी निमगावला जरी गेलो तरी मायरोला हे वडापाव हे सारखं घेऊन येतो. मग तुम्ही काय लेकर बाळच आहे की.
अहो पण मी ह्यांना काय म्हणलं मामा बघा
हा
आम- आम्हाला वाटलं होतं की तुम्ही आणणार आहेत म्हणून.
म्हणलं न सांगता आणते तर,
आणि तरी परत त्याला
आणि मनात आलं तर मी काय म्हणलं केक सुद्धा आणते म्हणलं का ना तसला मोठा, पण त्यांनी पाचवाला आणला.
हा,
<laughs> हा
नाही ते केकच मी घ्या गेलतो. पण कसं आहे माहित आहे का, परत त्याला म्हणलं की ती अंड्याचा असतो आणि परत त्याला श्रावण महिना ह्यांचा असतो म्हणल्यानंतर मग ते बारकं
हम्म
नाही, अंड्याचं नसतो.
आणलं. हो
असतं की अंड्याच असत्यात, बिगर
काय नसतं.
आईस प्रत्येक आईस केक कसला आला, कशाचा असतो आईस केक?
अंड्याच असत्यात.
काय माहित, अंड बी टाकतात त्याच्यात.
हा अंड्याच लागतं त्याला फुगवण्यासाठी. चॉकलेटचा असतो ते वेगळा आला. तर तिथं नव्हतंच ते. आणि कसं आहे ते आपल्या इथं जे मिळतोय केवढ्याला माहित आहे का केक, ते आपल्या इथं जे दोनशेला मिळतोय ते इथं आहे तीनशे रुपयाला केक.
हा होय ना.
हम्म तसं चाललं होतं माझं केक घ्यायचं, पण कसं
मी
नसतं काय.
आहे.
ह्यांना मी ह्यांना म्हणत होती त्यांच्या मनात जर आलं म्हणलं तर भावा बहिणींनो म्हणजे पोरीला म्हणत होती
मला दे की वडा.
हम्म हम्म ह्या का मायरो आपल्या.
ती केक सुद्धा आणते. थांब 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 तुला देते हे हात धुवून आली कागद त्या डस्टबिन मध्ये टाक, डस्टबिन मध्ये टाक धरला
तर कसं आहे मित्रांनो, आणलं शिवण्यासाठी मायरोसाठी परत त्याला पियासाठी वडापाव केक आणलं होतं.
एक
आणि परत त्याला तुम्हाला सांगतो पुन्हा अजून गोळ्या पण आणलेल्या आहेत त्या ह्या.
इकडे प्लेट आणा.
ही अपूर्वाचं बी दुखत होतं ना पाटकानी, त्याच्यावल्या पण ही गोळ्या आणलेल्या आहेत त्या. परत त्याला तुम्हाला सांगतो हे दुसऱ्या पण आहेत त्या गोळ्या, आणि क्रीम पण आणलेल्या आहे भावा बहिणींनो हो कोणी. तर आता ज्येष्ठ चालू आहे. आता ब दाजींना म्हणलं होतं जेवण करा आम्ही आहे तवर, पण दाजी काय म्हणलं नाही बुक मी करतो जेवण. तर तिथं ठेवून आलोय त्यांना वरण हे भरपूर असं जेवण होतं गरम गरम. पण आता कसं आहे ते गोळ्या औषध असल्यामुळं मित्रांनो काय त्यांना भूक लागा नाही ती सलाईनमुळं. डबल डबल पाव आहेत बघा.
होय योगी आला एक.
हो
मम्मी मोठं.
थांबे जरा योगी ताईला आणि पियाला देऊन आणि पुन्हा ताईला म्हणा वडापाव खायचा आहे का तुम्ही?
तिला नका देऊ, मी मगाशी तिला दिलत ना नेऊन, तिच्या वाटणीचं कमी झाल्या त्या.
त्यामुळेच म्हणलं विचारावं विचारावं तरी तरी पण विचारावं.
असू द्या भाऊ बहिणीनं विनोद केला थोडासा, कारण की लेकरा बाळांसंग पोरींसंग भाच्यांसंग हसून खेळून राहिलेला चांगलंच आहे. त्यांच्या मनातनं तुम्हाला सांगतो थोडंसं निघलं पाहिजे, कारण की आता आपल्याला मग नाही हसू वाटत, पण कसं आहे भाऊ बहिणींनो त्यांच्यासाठी आपल्याला थोडंसं विनोद करून हसू खेळावं लागतंय.
पोरी नाही तर एवढंच तोंड करून बसते त्या.
हम्म तिथलं सकाळीच मी काय झालं,
भाऊला बोलावतं तुला, शिवण्याला बोलवलं, शिवण्या वहिनीला बोलव वडापाव खायला. शिवण्या सगळ्याला देते भावा बहिणीनं वडापाव, पोरींला देते ह्याच्यात घालून पावात वडापाव घालून देते.
हम्म होय की मग कमीच पडलं काय रे वडापाव?
नाही
इथं पंधरा रुपयाला आहे वडापाव.
हा
कुणाला
तुम्हाला
खायचं प्यायचं निवांत. मी उद्याच्याला येत्याला पप्पा घरी.
शिवण्याला बोलवा.
अर्धा आहे का?
हो दोन पावायचं ना मला.
ते पण भावा बहिणीनं पाऊस चालू होता भरपूर, आणि येताना पण पाऊस चालू होता म्हणल्यानंतर काय केलं, हम्म तिकडं पाऊस चालू होता म्हणल्यानंतर दमादमाने दमादमाने दमादमाने
अहो इथं बी किलो पाऊस आबाळ काळ कुठं झालं अचानक. गरम गरम नहीं गार गार वडापाव खाने को मिलेगा. पिया कमी आहे
आपलं आलो. ए पिया इकडे चल, बोलव की पियाला, वहिनीला बोलव. बाहेर कोण कोण आहे अजून?
सगळं आलं का सगळ्याला वडापाव? धरा तुमचा एक अर्ध्यातला आला का तुम्हाला?
ते कोण कोण राहिले बाहेर अजून?
नाही झाले सगळं. पूनम ताईला चारून आणलाय ना तुम्ही? आता आम्ही दोघं आपण दोघं राहिलो.
तिला दोन आणलं होतं दुपारीच मी, मला ते खा म्हणत होते पण नाही खाल्लं.
धरा भाऊ.
कसं काय लागतोय वडापाव? रात्री तूच म्हणली होती का मला वडापाव पाहिजे? कोण म्हणलं होतं?
हा.
पण बर्थडे करले आज दोन्ही पण इच्छा पूर्ण केल्या तुम्ही म्हणायचं.
केली का इच्छा पूर्ण?
केकची बिन वडापावची.
मला सांगितलं होतं का तुम्ही वडापाव? ते मला सांगितलं होतं का?
नाही मला मी फक्त केक सांगितलेला.
मी काय म्हणलं होतं,
हा मग
हम्म.
तुम्ही म्हणला तिथं यो म्हणली मम्मी वडापाव खाते, मग मी काय म्हणलं, मामा म्हणलं त्यांच्या मनाला होतं की घेऊन या त्याला आपल्याला वडापाव म्हणले ना.
हम्म.
बघा
मामानं मावशानं सगळ्यांनी वडापाव खायला या, मामाने आणलाय.
बर्थडे गर्ल सांगून मला या सगळे जर वडापाव खायला.
गरमागरम असं ते आपला सेलिब्रेट ह्याच्यातच झाला म्हणायचं.
हा तेवढा डस्टबिन मध्ये टाकूया वडापाव. हे जरा एकदा मला तुम खाऊ
कुणाला खाव खाव,
माझ्या तुझा फुगा घे.
खाऊ म्हणजे खाऊ की तुम्ही.
मला ना माझं पोट डंबारत.
पूनम ताईला जरी इथं आणखी एकदा
का आपलं ते अं, हे काय ते पेट में का बच्चा को खिलाओ और तुम खाओ.
हा खाते मी, खाल्ल्यावर बरोबर खाते थोडस.
हम्म हम्म मला नको, मग खातो मी थोड्या वेळानं, मग खाऊनच आलोय.
आता मग तुम्ही खाऊन आलाय
काय का बोलताय, काय ते बोलणे तुमचं.
मग खाय नाही तुम्ही धरा. हा
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. असंच सहकुशी सहकुटुंब हसून खेळून राहिल्यानंतर भारी वाटतंय.
हम्म.
तर चला घ्या सर्वांनी काळजी, बाय बाय.
लय तिखट आहे हा. मिरची तिखट आहे, मायरून लागायला मायरून नको.